की मी काहीतरी आपलं हे केलं कोणातरी मुलीला घरातून उचलून नेतो अरे बाबा माझ्यावर ते गुन्हा कुठे दाखल ते दाखवा माझ्यावर आणि पुन्हा हे जितेंद्र आवड साहेब हे तर वंधार मला तर मी वंधारे असून ह्यांची लाज वाटते मला यांची धनंजय मुंडे साहेबांनी मी टार्गेट करू नका धनंजय मुंडे साहेबांनी तर टार्गेट केलंच तुम्ही पण आमचे दैवत आमचे वाल्मिकांडा कराड काय रे बाबा काय कुणाला बी विचाराव पर इथल्या गोरगरीब जनतेला अगर श्रीमंताला विचारा की अण्णा कोण आहेत ते ते दैवतच म्हणतील कारण त्यांच्या जे आहे ते आपलं कुणी बी येतील त्यांना काय अडचण ते हा बोला बर ते म्हणता माझ्या मुकोडा चुरीचा माझ्यावर प्रश्न मानला तुम्ही ते तुम्ही फक्त भात नाही देऊ नका हे पण त्याची नोंद काढाय तुम्ही अरे तुला तर इकडे बघ हे जितेंद्र आवड तू इकडे बघ तुझ्यावर हे करतो तुझे माझ्याकडे व्हॉइस कॉल रेकॉर्डिंग येत आहेत ते तिथं तू तु भाई तुंबडे भाई स्वारी स्वारी म्हणलेला ते टाकतो मी मी खाली तू तो आता नेमका वंदारे तर समजता नाही तू मी ज्ञानबा मारुती गीत उर्फ गोटे की एक काही गोष्टी होत चालल्यात की माझ्यावर इतके दरोडेचे केस कोण्या आया बहिणीली म्हणजे मुलीली उचलून आणतो घरातून टाकून देतो की असं हे राजकीय लोक म्हणतात की माझे कोणासोबत संबंध आहेत वाल्मिक अण्णा सोबत ते, ते काही गोष्टीमुळं तिथं मी त्यांचा एक कार्यकर्ता आहे की अगर त्यांना मी कुठे हे केलेलं नाही अगर काही संबंध नाही माझा पण हे जितेंद्र आवाड संदीप सोनवणे खासदार साहेब आणि काही ते दामनिया मॅडम की मॅडम तर काय म्हणतात की मी काहीतरी आपलं हे केलं कोणातरी मुलीली घरातून उचलून नेतो अरे बाबा माझ्यावर ते गुन्हा कुठे दाखल ते दाखवा माझ्यावर आणि पुन्हा हे जितेंद्र वाड साहेब हे तर वंधारायचेत मला तर मी वंधारे असून यांची लाज वाटते मला यांची की ते म्हणतात की मी मुखोटा चोरला कुठला तरी मंदिरचा अरे त्याचा त्याचा नंबर हे असेल माझ्यावर ते दाखल झालेला असेल ना ते तुम्ही हे करा ना माझ्यावर आणि ह्यांनी इतके मला असं की वाटतंय मला आता पटरीवर बसलोय इतके गुन्हे माझ्यावर हे करायला ते आपले गुन्हे दाखल आहेत जे गुन्हे दाखल आहेत मला सजा होईल हे होईल पण विनाकारण हे दरोडे चुरी पुन्हा हे खेलाखंडीचा हे करतोय त्याला वाल्मिक आणणार हे यांचा राईट हँड आहेत अरे बाबा तुम्ही असं बिनबुड अरे करू नका तुम्ही तुमच्याकडे जे माहिती आहे तुम्ही हे करा, हो हो हे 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 रकर, करा हे ना न्यूजला आणि तुमच्या त्याचे ते नंबर असते आपलं केस नंबर असते ते बघा माझ्यावर जे आहेत ते नंबर हे करा तुम्ही आणि तुम्ही याचे फुकट आरोपी ते करू नका आणि तुम्हाला म्हणजे सध्या करायचे काय तुम्हाला अरे जितेंद्र आवड जे आहेत मी मला बदनाम का करायला येते ते जितेंद्र आवड वंदारी असून मला वाटतंय ते वंदारी समाजाचा नाहीयेच ते काय दिवसापूर्वी आमचा माझ्यासोबत माझा म्हणजे बारका भाऊच मानित होतो मी त्याला जे आमचा बापू आण सरपंच आमचे त्यावेळेस आम्हाला त्या बबनगीतेनं आम्हाला बोलवून घेतलं त्याच्या घरापाशी त्या महादेव गीत त्याच्या त्यावेळेस आमचं पैसे आणलेच का तू बापू हे ते बोला बोलीत थोडं देतानी हे चालू झालं आमचं आणि त्याच्यानंतर त्याला माझ्या समोर त्याला गोळ्या घातल्या मला मला दोन गोळ्या घातल्या ते महादेव गीततेनं आणि त्या बबनगीत्यानं माझ्या समोर त्या माझ्या मित्राला जेवासारख्या माझ्या समोर गोळ्या घालून मारलं त्या बबनगीतेनं आणि त्याच काहीच बोलत नाहीये जितेंद्र आव्हाड आणि तो काय करतो आता की म्हणतोय असं झालं तसं आणि काय रे बाबा जितेंद्र आव्हाड तुमच्या पक्षाचा शरद पवार गटाचा ते प्रदेश उपाध्यक्ष ना प्रदेश अध्यक्ष का उपाध्यक्ष मला तेवढी माहिती ते नाही त्याचा ते, ते भवन गीते ते तुमच्या सोबत वता तुमच्या पक्षातला आणि त्यानं त्याच्या डोळ्या डोक्यामध्ये गोळ्या घातल्या त्यानं आणि त्यावेळेस काय झालं तुमचं त्यावेळेस का उठव घेतला नाही तुम्ही ते बी वंजारी वाता अगर इकडे बघा संतोष देशमुख त्या विषय नाही आपला मंदारे समाज असला मराठा समाज असला तर काय घेऊन देणार पण जे आहेत त्यांना नाही भेटलं पाहिजे संतोषला त्यांच्या फाशी शंभर टक्के भेटलीच पाहिजे कोण आरोपी त्यांना निष्पन्न होईल त्यांना फाची भेटले पाहिजे पण तुम्ही वाल्मिकांना कराडच्या मागे विनाकारणच कि हे आपलं गोरगरीबी जनतेचे हे करतो तुमचं फक्त राजकारण हे करायचं आणि तुम्हाला बीड जिल्ह्यातलं बीड जिल्ह्यातलं राजकारण करायचंय तुम्हाला पण असं करू नका तुम्ही की तुम्ही म्हणतायत की माझ्या विरोधात धनंजय मुंडे साहेब तिथं आलते त्यांचं काही गरज नव्हतं तुमचा बिवडो आलाय तिथं जितेंद्र साहेब तुमचा बिड आला तिथं की धनंजय मुंडे का आला माझ्या तिथं मी कुठं आलो का अरे बाबा ते पक्षामुळे हे ते आले असतील मग तुमच्या पक्षाची सभा होत्या तुम्ही बी मध्ये परळीमध्ये परळीमध्ये या मध्ये या काही अडचण नव्हती तुम्हाला आडवीला कुणीच नव्हतं तुम्हाला पण तुम्ही असं धनंजय मुंडे साहेबांनी मी टार्गेट करू नका धनंजय मुंडे साहेबांनी तर टार्गेट केलंच तुम्ही पण आमचे दैवत आमचे वाल्मिक अण्णा कराड काय बाबा काय प्रहीत येऊन कुणाला विचाराव हो। प्रतल्या गोरगरीब जनतेला अगर श्रीमंताला विचारा की अण्णा कोण आहेत ते ते दैवतच म्हणतील कारण त्यांच्या पशी जे आहे ते आपलं कुणी बी येतील त्यांना काय अडचण नाही ते हा बोला ताई बोला आई बोला भाऊ बोला शब्द असते आणि असं नाही आणण्याचा आणखीन शब्द हे बोलरा मला एक तुम्ही ते दाखवा मला रेकॉर्डिंग एखादी पण असं तुम्ही करू नका जितेंद्र साहेब तुम्ही वंदारी समाजाचे पण वंदारी समाजाचे म्हणून मला काही वाटत नाही तुम्ही वंदारी समाजाचे म्हणून पण ते असं हे करू नका तुम्ही जर करायचं असलं तर करा पण विनाकारण माझ्यावर बी तुम्ही आणि माझ्यावर का करायला तुम्ही मला कळायलाय मला की मी त्या बबनगित्याच्या तीनशे दोन मधला फिर्यादी मी तीनशे सात माझ्यावर दोन वया लागल्या होते माझ्यावर आणि त्यावेळेस तुम्ही कुठे होतात तुम्ही आव्हाड साहेब तुम्ही कुठं होतात तुम्ही वंदारी समाजाचे तुम्ही तुम्ही कुठं होतो त्यावेळेस आणि तिथं ती आता तुम्ही त्याच्या कोणतरी आता महिला पाठवायला की मी काय करतोय म्हण की महिला उचलून नेवतोय आणि ते महिलाले उचलून आणून टाकतोय आणि पर इथल्या कोणत्याही महिलेनं अगर माझ्या गावात जाऊन माझं गाव नंदगाव गाव आहे तिथं चार हजार लोकसंख्या आहे तिथं जाऊन माझ्या विरोधात कोणत्याही महिलेनं कुठल्याही महिलेला विचारा की बुटुगीत काय असं केलंय म्हणून त्यावेळेस मी ऐका मी स्वतः फाशी घेऊन मरतो अगर असं पटरीवर पडून मरतो मी पण तुम्ही ऐका तुमच्या राजकारणासाठी पोळ्या बाजू नका तुम्ही आणि तुम्ही अण्णाच्या विषयाचे चालू आहे तुमचं जितेंद्र आव्हाड तुम्हाला हेच माझं स्पष्टीकरण मी काय विषय नाही माझ तुम्ही ते मुकोडा चोरीचं प्रकरण मनायलात माझ्यावर कुठं आपलं आनंदीतल्या तू का मला मला लक्षात ये ना, ना। बर ते म्हणता माझ्या मुकोटा चुरीचा माझ्यावर प्रश्न मानला ते तुम्ही फक्त भात नाही देऊ नका हे पण त्याची नोंद काढा ना तुम्ही अरे तुला तर इकडे बघ हे जितेंद्र आयवाड तू इकडे बघ तुझ्यावर हे करतो तुझे माझ्याकडे व्हॉइस कॉल रेकॉर्डिंग येत आहेत ते तिथं तू भाई तुंबडे भाई स्वारी स्वारी म्हणलेला ते टाकतो मी मी खाली अरे तो हायस्कूल आता नेमका बंधारेच तर तर नाहीस तू आणि तू असं हे करायला तुला आता मागात पडणार आहे आणि इकडे बघ ना मी गोटू कित्ये लहान सहान माणूस आहे मी आणि मला पाचशी भेटल न भेटल पण माझ्या दैवतचा विषय इकडे प... का करायला तुम्ही असं करूच ना का तुम्ही म्हणजे विनाकारण तुमच्या फक्त राजकारण मोठ कि तुमचा पक्षाचा प्रदेश अध्यक्ष ते बबन घेत ते तो फरार आहे आणखीन आणि तुमचे एक त्यामध्ये तुमचे एक कॉल रेकॉर्ड चेक करावं लागतील तुम्हाला तुमचे इकडे बघा ज्यावेळेस मर्डर झाला माझा दोस्त माझा जेवा भावाचा बापू आंधळे आणि त्या त्याच वेळेस माझ्यावर दोन गोळ्या झाडल्या होत्या आणि ते रिपोर्ट बी आहेत ते आरपार झाली म्हणून मी जीवनतोय फक्त आणि अरे बाबा का आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्यावेळेस काय दिसलं नाही डोळ्यामध्ये तुमच्या पक्षाचा प्रदेश अध्यक्ष होता ना आणि त्यानंतर आता तुम्हाला इकडे हे वाहिले माझ्या विरोधातल्या केस येते करणं अरे माझ्यावर केस झालेला होत्या त्यातले निर्दोष सुटलेलं मी की विनाकारण तुमच्या सारखेच आहेत राजकीय नेते त्यांनी माझ्यावर विरोधात केस केलेल्या होत्या माझ्यावर कुणाचेच आणखी कुठं सजा झाल्याच्या नंतर मला आरोपी करा ना तुम्ही यातले फालतू धंदे सोडून द्या तुम्ही जितेंद्र आव्हाड साहेब तुम्ही वंदारी समाजाचे पण असं मला वाटतं की तुम्ही असं हे जातीवादाचे ह्याच्यामध्ये तुम्ही वंधारे साहेतच तुम्ही अरे बाबा त्याच्या फक्त त्याला हे करण्यासाठी त्या बबनगीतेला बबनगीतेचा मी फिर्यादी मी तीनशे सात तीनशे दोन मध्ये आणि त्यासाठी तुमच्या पक्षाचा ते हे तुम्ही त्यासाठी हे करायला हो तुम्ही त्यासाठी हे करू नका तुम्ही त्याला ये म्हणाव पुणेशनला हे म्हणा हजर होई म्हणा आणि त्यानंतर जे शियाडी तपास होईल तपास कुठं होणार आहे यांच्यावर सीआयडीचा कुणी बोलत नाही यासाठी समाज काहीच नाही तिथे यासाठी नाही सीआरडी नाही आणि इथं आपला गुन्हा दाखल आहे परावे शहरला तरी ते का ते काही येत नाही मग ते बबनगीत ते आरोपी मुख्य आहे ना त्याच्यामुळे येतच नाही ते आणि मग त्याच्या काहीतरी बोला ना तुम्ही जितंद्रा साहेब बोला त्याच्याविरोधात त्याच्या काहीतरी न जर असं आणखीन माझ्यावर आरोप केले तर मी इकडे बघा मी जीव देईल आणि चितूवर नाव नाही असं लाईव्ह मध्ये सांगालो की माझ्यावर जर माझ्यावर एवढा बदनामी करायला तुम्ही मी मी जीव देईल त्याचे कारणी तुम्ही असताल जय हिंद जय महाराष्ट्र